मागील काही काळापासून कांदा आणि दूध दर सातत्याने घसरत आहेत. कांद्याला हमीभाव व दुधाला रास्त दर मिळावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली बारामतीमधून जनआक्रोश आंदोलनाची ठिणगी मंगळवारी पडली आहे. परिणामी ग्रामीण भागातील अर्थचक्र थंडावलंय. दुधाला रास्त दर मिळाला तर हे चक्र पुन्हा एकदा धावू लागेल. तसेच जिरायती व बागायती क्षेत्रामध्ये देखील शेतकरी कांदा लागवड करत असतात. मात्र कांद्यावर निर्यात शुल्क लागू केल्यामुळे व्यापारी कांदा निर्यात करू शकत नाहीत. कांदा भारतीय बाजारात पडून राहिल्यामुळे कांद्याचे दर कमालीचे घसरले आहेत. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीने बारामतीमधून जनआक्रोश आंदोलन छेडण्यात आले आहे. या मोर्चाला दूध उत्पादक, शेतकरी, महिला, युवक, युवती यांनी हजेरी लावली होती.
इलेक्शन झालं, इलेक्शन नंतर खूप वेळ गेला सरकार स्थापनेमध्ये, पण त्या वेळामध्ये जी दुधाचं अनुदान आहे ते काय वेळेवर पोचत नाही. आणि मी मतदारसंघाचा दौरा करत असताना पार्लमेंट सेशनमध्येही ह्याची चर्चा सविस्तर आम्ही मागितली होती. बगरे सरांनी कांद्याच्या भावाबद्दल, निलेश लंकेंनी दुधाच्या भावाबद्दल असे सातत्याने हे प्रश्न हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच खासदारांनी आणि महाविकास आघाडीने संसदेत चर्चेला मागितले. त्यानंतर आम्ही शेती मंत्र्यांना केंद्रात भेटलो, वाणिज्य मंत्र्यांना पियुष गोयलांना भेटलो आणि आमची सातत्याने भूमिका आहे की तुमच्या सरकारने इलेक्शनमध्ये जो शब्द दिला होता तो पाळा, एवढीच आमची अपेक्षा आहे. पण ते काही होताना दिसत नाही. आणि जेव्हा मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा पार्लमेंटच्या सेशन नंतर गेले, सेशन बावीसला संपलं, त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी दौऱ्याला फिरले तेव्हा एकच गोष्ट सातत्याने सगळ्या शेतकऱ्यांकडून येते की आम्हाला हमी भाव हा मिळालाच पाहिजे, दुधाला भाव वाढवून पाहिजे, अनुदान वेळेवर येत नाही आणि अनुदान द्यायच्या ऐवजी आमची भाव वाढ चाळीस रुपये लिटर हे महाराष्ट्र सरकारने द्यावी शेतकऱ्याला, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. म्हणून पहिला टप्पा म्हणून मी पहिलं पत्र लिहिलं महाराष्ट्र सरकारला की महाराष्ट्र सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा. पण मला ना सरकारकडून काही उत्तर आलं किंवा काहीच नाही. मग पुन्हा एकदा आम्ही सरकारला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, सरकारकडून काहीच मला त्यांनी त्याची नोंदच घेतली नाही. म्हणून नैराश्याने, कारण खूप वेळा आमची सहकार्याची भूमिका होती की सरकारशी चर्चा करून मार्ग काढावा, पण सरकारमध्ये चर्चा करायला कोणीच आम्हाला भेट म्हणजे आम्ही अनेक वेळा प्रयत्न करून की कोण सरकारमध्ये आहे आणि फक्त देवेंद्रजीच दिसतात ॲक्शन मोडमध्ये आणि त्यात तेही कोल्हापूर, गडचिरोली या कामात व्यस्त असल्यामुळे शेवटी नाईलाजाने आम्हाला हा शांततेने हे आंदोलन करायची वेळ या सरकारने या राज्यातल्या शेतकऱ्यांवर आणलेली आहे.